लोककलांचे जतन व संवर्धन गरजेचे, ज्येष्ठ शिवशाहीर राजू राऊत. विधीनाट्य महोत्सवाला कोल्हापूरकरांची भरभरून दाद, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. 3 दिवसीय महोत्सवात पारंपरिक लोककलांचा जागर. महाराष्ट्राला लोककलांचा समृद्ध वारसा असून या वारसाचे जतन व संवर्धन करणे गरजेचे आहे, असे आवाहन करून राज्यातील दुर्मिळ होत चाललेल्या लोककलांना प्रोत्साहन देऊन त्या टिकवण्यात राज्य शासनाच्या वतीने घेण्यात येणारे विधीनाट्यसारखे महोत्सव महत्त्वपूर्ण ठरतील, असे प्रतिपादन राज्य सांस्कृतिक पुरस्कार विजेते ज्येष्ठ शिवशाहीर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत यांनी केले. यावेळी राज्यातील विविध भागातील लोककलावंतांनी पारंपरिक लोककलांचे सादरीकरण केले. किरण पाचंगे व सिद्धार्थ कांबळे संच सोलापूर यांनी संबळ, हलगी, जुगलबंदी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकले. वासुदेव जोशी समाज, धर्मेंद्र भोसले आरवडे पंढरपूर यांनी वासुदेव गीते सादर केली. महर्षी राजाराम बापू कदम कला संच परभणी यांनी गोंधळ सादर केला. महालक्ष्मी पोतराज महासंघ पुणे यांनी पोतराज साकारला, तर शेखरभाऊ व हर्षलभाऊ परदेशी सातारा यांनी आराधी भोपी मेळा सादर केला. 3 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात संबळ, हलगी, जुगलबंदी, वासुदेव गोंधळ, पोतराज, आराधी, डाकवादन व कहाणी गायन, मादोळ, घांगडीवादन, डेरावादन, थाळवादन, किंगरीवादन, दिमडी, चोंडक, जुगलबंदी, जागरण, गोंधळ, भारूड, वाघ्या मुरळी, कडकलक्ष्मी, डकलवार, किंगरी अशा लोककलांचे राज्यातील विविध कलाकारांच्या माध्यमातून सादरीकरण होणार आहे. या महोत्सवातील कार्यक्रमांचा लाभ सर्व रसिक प्रेक्षकांनी घ्यावा, असे आवाहन सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने करण्यात आले आहे. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बरं, 40-50 वेळेस गाणं आहे, पण थोडक्यात 2च मिनिटं दिलेत मला.
आझाद नायकवडी सर, डॉक्टर सय्यद स्वतः लोककला जपल्या, लोकसंस्कृती या कार्यक्रमाचा शुभारंभ करेल. शाहीर शहाजी माळी यांच्या शुभेश आहे तो हाच आहे की
गणराया संगे, अरे तिचीच कृपा म्हणून जिवेवर शब्द खेळ रंगे, अरे पडोन मजला कधी वानवा रचनांची जीवनी आणि
भरभरून रसिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
विधिनाट्य प्रशांतदादांनी मागाशी सूत्रसंचालनामध्ये सांगितलं की कुठल्याही घरामध्ये
परदेशी आहेत यांचाही मी कार्यक्रम पब्लिकमध्ये बसून बघितलेला आहे. ही काय
पदार्थ तापी वरदा वाहती जुळजुळ तशी वैनगंगा गोदा भीमा.